रामकृष्ण हरी. जर कुणाच्या कुंडलीमध्ये गुरुबल कमी सांगितलं असेल, म्हणजे गुरुतत्व कमी सांगितलं असेल, तर काय करायचं, दर गुरुवारी पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा दूध पाण्यात चांगलं आंघोळीच्या मिक्स करून घ्यायचं आणि डोक्यावरून न्हावून घ्यायचं, म्हणजे आंघोळ करून घ्यायची. दर गुरुवारी करायला काहीच हरकत नाही आहे, कारण प्रत्येकाला शांती करायला नाही जमत. कुणाकडे पैसे असतात, कुणाकडे कमी असतात. पण हे जे साधे सोपे उपाय आहेत घरगुती, करायला काहीच हरकत नाही. आधी दवाखाने नव्हते तर घरगुती औषध करायचोच ना आपण, आयुर्वेदिक करायचो की नाही करायचं. पण आता सहज इझी पाहिजे लोकांना, म्हणून आपण भारी भारी स्टोन वगैरे घेऊन घेतो, पुष्कराज वगैरे, पण प्रत्येकाला नाही जमत. प्रत्येकाकडे पैसे असतात किंवा नसतात. मग हे जे छोटे छोटे उपाय आहेत हे खूप गुणकारी आहेत, आयुर्वेदिक औषधसारखं करायला काहीच हरकत नाही. करा आणि जीवनाचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी.